नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ज्याबद्दल बोलणार आहोत ते पुस्तक म्हणजे रावण. हे पुस्तक आपल्याला माहिती असलेल्या रावणाच्या प्रतिमेपेक्षा पूर्णपणे वेगळा दृष्टिकोन समोर आणते. पुस्तकाची ओळख अशी आहे की आपण लहानपणापासून रामायण ऐकत आलो आहोत. रावण म्हणजे अहंकारी, क्रूर, खलनायक अशीच त्याची ओळख आपल्याला करून दिली आहे. पण या पुस्तकात लेखकाने रावणाकडे एक माणूस, एक विद्वान, एक राजा म्हणून बघितले आहे. कथानक असे आहे की या पुस्तकात रावणाचं बालपण, त्याचं शिक्षण, त्याची बुद्धिमत्ता, त्याचा संघर्ष आणि त्याच्या नियंतामागचे कारण अतिशय प्रभावीपणे मांडले आहेत. तो फक्त एक राक्षस नव्हता, तर तो एक महान शिवभक्त, उत्कृष्ट प्रशासक आणि प्रचंड ज्ञानी व्यक्ती होता. हे पुस्तक वाचताना सतत जाणवत राहील. पुस्तकाबद्दल सांगायचे तर या पुस्तकात सगळ्यात मोठी ताकद म्हणजे लेखकाची भाषा आणि विचारांची खोली. कुठेही कंटाळा येत नाही. प्रत्येक अध्याय आपल्याला विचार करण्यास भाग पाडतो. खरंच रावण इतका वाईट होता का? तो इतिहास नेहमीच विजेत्याने लिहिलेला जातो. आपणास आवडणाऱ्या काही गोष्टी ज्या या पुस्तकात आहेत म्हणजे रावणाचं मानसशास्त्रीय चिंतन, समाज, धर्म आणि सत्ता यावर केलेले भाष्य, भावनिक आणि तत्वज्ञानिक संवाद. थोड्याशा उणीवा, प्रामाणिक मत आहे हे माझे. काही ठिकाणी वर्णन जरा जास्तच विस्ताराने केलेले आहे, ज्यामुळे जो वाचकांचा संत आहे तो कमी वाटू लागतो. पण जर तुम्हाला विचारप्रधान साहित्य आवडत असेल तर ही अडचण वाटणार नाही. हे पुस्तक कोणी वाचावे? ज्यांना रामायण वेगळ्या दृष्टिकोनातून समजून घ्यायचे असेल, ज्यांना ऐतिहासिक व पौराणिक कथांचा अभ्यास आवडतो आणि ज्यांना प्रश्न विचारायला आवडतात, त्यांनी हे पुस्तक नक्की वाचावे. मी या पुस्तकाला देईल 4.5 रेटिंग.
जर तुम्हाला हा रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं मत, रावण खलनायक होता की नायक? पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.